नमस्कार प्रेक्षक, C-News Pune वृत्तदर्शनमध्ये आपलं स्वागत. संपादक डॉक्टर शैलेश गुजर. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी देशाच्या स्वातंत्र्यामध्ये दिलेले योगदान हे निश्चितच महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर त्यांनी इंग्लंडमध्ये जाऊन शिक्षण घेतलं. त्या शिक्षणाच्या जोरावरती त्यांनी ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध आंदोलन केलं. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे नाव जागतिक कीर्तीचं झालं आणि त्यांचा शिष्य म्हणजे महात्मा गांधी. या महात्मा गांधींच्या जीवनामध्ये टिळकांचा प्रभाव खूप मोठ्या प्रमाणावरती आहे असं त्यांनी त्यांच्या जीवनचरित्रामध्येही लिहिलं आहे आणि प्रत्यक्ष वस्तुस्थिती आहे. लोकमान्य टिळकांनी गीता रहस्यासारखा ग्रंथ मंडालेच्या तुरुंगामध्ये लिहिला, त्यामुळे आपल्याला गीतेचा वेगळ्या अर्थानं संदर्भ त्या ठिकाणी मिळून शकलेले आहेत. त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षामध्ये राहून सुद्धा जहाल मतवादी म्हणून ते सुप्रसिद्ध होते आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे त्यांनी ठामपणे ब्रिटिश सरकारला सांगितलं आणि त्यांच्या मृत्यूनंतर 27 वर्षांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. त्यांच्या स्मृतीस पुणे वृत्तदर्शनचे विनम्र अभिवादन. जय हिंद.